धन्यवाद आहेत नगराध्यक्ष मॅडम सुजाताताई काजळे यांना मनापासूनचे धन्यवाद आहेत. ते याकरिता आहेत या भैया की कायद्याच्या चौकटीत जे बेकायदेशीर आहे ते बेकायदेशीर आणि जे कायदेशीर आहे ते कायदेशीर. आता पांडेताईंनी सांगितल्याप्रमाणे पीठासीन अधिकाऱ्यांवरती अनेक ॲलिगेशन झाली, अनेक प्रकारे दबाव आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी न डगमगता निर्णय घेतला आणि राहिलेला एक अर्ज रुपालीताई आकाश परदेशी यांची उपनगराध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. मी शिवसेनेच्या वतीनं त्यांचे आभार तर मानतोच. दुसरी महत्त्वाची गोष्ट, निवडणुका राजकारण हे केवळ निवडणुकीपुरतं आहे. त्याच्यानंतर या तालुक्याचा जुन्नर ही राजधानी आहे, शिवजन्मभूमी आहे आणि या शिवजन्मभूमीमध्ये सामाजिक सलोखा राखण्याचं काम या सगळ्या नगरसेवकांचं आहे आणि त्यांचं लिडरशिप करण्याचं काम हे नगराध्यक्ष मॅडमचं आहे. त्यांनी ते अत्यंत चोखपणे पार पाडलं. खरं तर सुजाताताई आणि मी मनापासून दुसरे आभार मानेल की मप्पाजी काजळे हे गेल्या अनेक वर्ष राजकारणामध्ये काम करतायत. त्यांच्या बाबतीमध्ये मतमतांतर असतील, पण आजच्या बाबतीमध्ये त्यांनी जी घेतलेली भूमिका आहे ती मला वाटतं की जुन्नर शहराच्या सामाजिक सलोख्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की निवडणुकीनंतर आदरणीय तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके यांनी जुन्नर विकास आघाडी केली आणि त्या जुन्नर विकास आघाडीमध्ये आमच्या एकच नगरसेविका असलेल्या सन्माननीय रुपालीताई गोटूभाऊ परदेशी यांना देखील त्या आघाडीमध्ये घेतलं. खरं तर त्यांच्याकडे नगरसेवकांची अधिक संख्या असून देखील आजच्या या निवडणुकीमध्ये त्यांनी मोठ्या मनानं आमच्या पक्षाच्या ज्या नगरसेविका आहेत रुपालीताई यांना उमेदवारी दिली. मी जुन्नर तालुका विकास जुन्नर शहर विकास आघाडीचे नेतृत्व करणारे सगळे नगरसेवक आणि विशेषत्वानं आदरणीय अतुल शेठ बेनके यांचं देखील आमच्या पक्षाच्या वतीनं आभार मानेल. शेवटी राजकारणाच्या वेळेला राजकारण, पण विकासाचं राजकारण करताना सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका जी अतुल शेटनी घेतली त्याबद्दल त्यांना मनापासूनचे धन्यवाद आहेत. रुपालीताईंचं पुनश्च एकदा अभिनंदन आहे. माझी सगळ्या नगरसेवकांना विनंती आहे, आज ज्या पद्धतीनं मीटिंगच्या बाबतीमध्ये मला जे ऐकायला मिळालं, मी काय मीटिंगमध्ये आतमध्ये नव्हतो, पण आता पांडेताईंनी सांगितलं, सुजाताताईंनी सांगितलं, सभेचे जे संकेत असतात, मीटिंगचे जे संकेत असतात, ते संकेत तोडून ज्या पद्धतीनं प्रोसिडिंगची कॉपी फाडणं असेल, नगराध्यक्ष मॅडमला आपल्या एक भगिनी आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने तुम्हाला जे अधिकार दिलेत त्या आयुधांचा, त्या संविधानाचा वापर करून खरं तर तुम्ही मीटिंगमध्ये सामोरं जायला पाहिजे. कायदेशीर अधिकार तुमचे आहेत त्याचा वापर करायला पाहिजे, पण त्याच्या पलीकडे जाऊन ज्या पद्धतीनं महिला नगरसेवक असतील किंबहुना अधिकारी असतील यांच्याबरोबर ती हुज्जत दादागिरी करून प्रोसिडिंग फाडण्याचा जो प्रकार झाला आहे, माझी प्रशासनालाही विनंती आहे की जे चुकीचं काम झालं आहे त्याच्यावरती शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे. या पुढच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आपल्याला शहराच्या विकासाचा काम करायचं आहे त्यामध्ये सगळ्यांना सोबत घेऊन जाणं आहे. नगराध्यक्ष मॅडम असतील किंवा सगळे नगरसेवक असतील, ज्या गोष्टी राजकारणाच्या पलीकडे आहेत, या शहराचा विकास महत्त्वाचा आहे. छत्रपती शिवरायांची ही जन्मभूमी आहे. छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातींना एकत्र घेऊन काम केलं आहे. तिथं हिंदू मुस्लिम हा तो कोणताही पाहिलेला नाही. त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी काम करावं अशीच माझी सगळ्या नगरसेवकांना विनंती आहे. आजचा जो प्रकार झाला आहे मला वाटतं तो अत्यंत निंदनीय आणि चुकीचा आहे. त्याचा देखील मी जाहीरपणाने निषेध करतो. ज्या गोष्टी घडायला नको त्या घडतायत. खरं तर राजकारणामध्ये राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण काही काम करणं गरजेचं आहे आणि ते यापुढच्या काळामध्ये शहराच्या विकासासाठी सगळ्या नगरसेवकांनी करावं. पुन्हा एकदा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रुपालीताईंचं तर अभिनंदन करतो, पण ज्या सगळ्या आमच्या नगरसेवकांनी तिथं किल्ला लढवला त्या सगळ्या नगरसेवकांचं देखील मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा या शहराच्या विकासासाठी सगळ्या नगरसेवकांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.